चला आता मी का कुमारा मरू का? फुगाच लागते, फुगाच लागते. आहा, काय एक नंबर हात आहेत तुझे. नाही तर ते माझी गंगी, त्या बहीण तिचे हात पुरे पावड्याच्या दंडावानी कडक कडक आहे तुझे, मस्त आहे ते.
असा माझ्या हात पावड्याच्या दांड्यासारखी कडक कडक आहेत नाही? आणि हे नरम नरम हाताची कोण हो? सांग बे पहिले मला कोण हे सांग. सांग.
अहो कोणीच नाही का हो? मजाक नाही केलो का?
तू कोणीच नाही. तू मला शिकवतेस का बे? मला चांगलं माहिती आहे तुमच्या माणसाच्या जातीचं ना 17 जागी तोंड मारल्याशिवाय तुमच्या पोट नाही भरेल. तू मला शिकवतेस का? सांग पहिले हे कोण हो?
अबे कोणीच नाही ना बे, तू येताना दिसलो तुझी गंमत केलो मी.
असा गंमत केलास?
मग हो
नको सांगू मला तू. तू जाते काय कोणी जाऊन घास. मला चांगलं माहिती आहे तुझा. तू असंच करतेस नेहमी.
बैताड बेले, तुले माहित आहे ना का मी सगळे काम धंदे सोडून तुझ्या मागं सातव्या वर्गापासून लागलो म्हणून.
असा तू सातव्या वर्गापासून लागला तर
मग हो,
मी पहिलीपासून तुला पसंत करतो, तो कोणी गेला?
पहिली पासून तुला पहिली समज होता बरोबर ना? काका फायदा पहिलीत प्रेम करतेस तू, मी सातवीत करून काही फायदा आहे का? तो तुझा आजा
आता का करू मी त्याला? रोज इंग्रजी सांगतो तरी. नंद्या मस्त पोरगा आहे, मस्त नोकरीवरही आहे. तर माहितीये का, तुझं नाव घेतल्यावर असं कावरे लावणे करते, ते डोळे वटारून पाहते.
तर तू काहीच नाही म्हणत रे.
म्हणतो नाही का, रोजही म्हणू म्हणू माझं तोंड दुखून गेला.
का म्हणतेस? हा
कस म्हणतो तू? तो म्हणते शी, नुसता बुंडरे आहे, नुसता बारके आहे, तुझा पेलवल का
की का
जिंदगीचा भार असं म्हणते तो.
बाबा बारीक माणूस आपण जिंदगीचा भाग करणार साहेब.
पाहिले?
काहीले म्हणजे सायंकाळ झाली का मस्त घमेलावर कालवा जातो आणि खात जातो, म्हणजे पहिलं आणि खूप चांगला.
नको नको नको, तू बारीकच राहतो, तुझं असंच चांगलं दिसत.
मग का मला काही समज नाही, एवढ्या कोरोनामध्ये चांगले चांगले लोक मेले का? हा खेडमा काऊन नाही मेला? खोकला हो हो का नंद्या?
नंद्या पाय, माझ्या आजीला काही मनाचं नाही. कसं असलं तरी तो माझा आजाव.
आजा म्हणते तुला इकडे भेटल्या मग तिकडे झोपल्या लागला रात्री, मला माहिती आहे का तुला? मग का तुझा आजा एक काम करून का अशी एखादी दवाई नाही भेटत त्या आजाला दिला का तो एक वर्ष नाही का झोपून जायला पाहिजे.
कायची? आ
हो म्हणजे पुढच्या वर्षी तो उठला का त्याच्या हाती नातू देऊन देवाचा.
नंद्या,
नंद्या नंद्या म्हणजे तुझी आठवणी पाहिजे पागल झाला मी. तुला सांगतो पाय, तुला सांगतो, आमच्या दोघांच्या प्रेमाला विरोध करणारा तो बुडगा खेळमा तुझा आजा एक दिवस लखवा होऊन घुरू घुरू मरल.
नंद्या, पाय पण पहिले सांगून ठेवतो, अजून सांगतो तुला. हा, माझ्या आजीला काही म्हणायचं नाही.
काय मग का म्हणतो मग दिमाग खराब.
हा, किती गेलं माझ्या आजा.
बापरे, इकडे पाहि ना, झाडाखाली पाय, झाडाखाली पाय.
माझे माय बेटर बिल्ले, हेच काम करण्यासाठी येतेस का तू? असं दाखवतेस मला शीच शरम लागते मला.
बैताड बिल्ले हा बगीचा फेमस आहे त्या कामासाठी.
हा
मग तुला काय बोलवली ती मी इकडे
हा, तुम्ही नाही भाऊ, मी जातो बाबा आपल्या घरी.
हे कॉपी देऊन टाक.
पप्पी नाही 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 नाही, माझ्या आजीने म्हटलं कोणाला पप्पी पुप्पी नको देऊ म्हणते, माझं पोट वाढलं म्हणजे.
पप्पीने काय होते काय ती काय इकडे ये. तो तुझा आजा.
नाही नाही, त्या पाय असं मी नाही करू, मला होतच लागते माझ्या होतच.
ए गंगे इकडे ये.
नंद्या कसा तरी लागून राहिला, पाणी आणून देतेस का?
हा कसं लागत आहे पाणी येते काय ना बसतेस काय ती काय तर खाजा. ए बैठा किडी तू येते का धात दात घासायच्या काही तू माझ्या भेटासाठी आलीस का प्रेमाने बोल.
मला चांगलं लागते का?
ए गंगे मन भुललं का पोरी तुझ्या गोऱ्या रंगाला. ए गंगे मन भुललं का पोरी तुझ्या गोऱ्या रंगाला, मन भुललं का पोरी तुझ्या गोऱ्या रंगाला. अग जरा लावशील का तुझा अंग माझ्या अंगाला, अग जरा लावशील का तुझा अंग माझ्या अंगाला. मन भुललं का पोरी तुझ्या गोऱ्या रंगाला, मन भुललं का पोरी तुझ्या गोऱ्या रंगाला. अग जरा लावशील का तुझा अंग माझ्या अंगाला, अग जरा लावशील का तुझा अंग माझ्या अंगाला. तुझं गोर गोर अंग माझ्या जवानीच्या संग, तुझं गोर गोर अंग माझ्या जवानीच्या संग, तुझ्या गुलाबी गालावर चढला भलताच गरंग, तुझ्या गुलाबी गालावर चढला भलताच गरंग. तुझी चाल ही कोऱ्याची शोभे मराठी रंगाला, तुझी चाल ही कोऱ्याची शोभे मराठी रंगाला. अग जरा लावशील का तुझा अंग माझ्या अंगाला, अग जरा लावशील का तुझा अंग माझ्या अंगाला.
तुझी नाजूक कंबर कशी हलते क्षणभर, तुझी नाजूक कंबर कशी हलते क्षणभर. कधी लावशील ग पोरी सांग माझा तू नंबर, कधी लावशील ग पोरी सांग माझा तू नंबर. नाही लावणार मी धक्का पोरी तुझ्या या भिंगाला, नाही लावणार मी धक्का पोरी तुझ्या या भिंगाला. अग जरा लावशील का तुझा अंग माझ्या अंगाला, अग जरा लावशील का तुझा अंग माझ्या अंगाला. मन फुलला ग पोरी तुझ्या गोऱ्या या रंगाला, मन फुलला ग पोरी तुझ्या गोऱ्या या रंगाला. अग जरा लावशील का तुझा अंग माझ्या अंगाला, अग जरा लावशील का.
नाही, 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 नाही.
तुझा आजा आता माझा सुचवते, तुझा आजा
माझा नाही, माझा आजा. आता का करू मी?
का करू?
पहिलेच म्हणलं तुला, याची जर मला पाहिलं ना तुझ्या संग, मला त्याला झोडपत नाही देतो.
तर तुझ्या का मागे आता कसं नाही, आता बसा.
आता मी काय करू? आता
बाबा का करताय?
तूच म्हणलास ना बसा.
अबे बसा नाही, उठा. तुझा आजा आला किती बसू लागली. आता कसं, आता कसं करू?
आता मी का करू? सांग मला पहिले, तू कोणतरी लपव मला, नाही तर माझा आजा माझं काही खरं नाही, मला झोडपत नाही देतो.
तुझ्या मागे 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 फिरते, हा खेळबा दिमाग खराब करते. तू एक काम कर, तू एक काम कर, आयडिया आयडिया आता समजलं मला. तू का, तू झोप, तू झोप.
किती नालायक आहेस तू, किती बेशरम आहेस तू, मला रस्त्यावर झोपवतेस. माझ्या आजाने म्हणून जवान पोरींना रस्त्यावर झोपावं नाही म्हणे. ती झोपायचं घरी राहते, मी ती रस्त्यावर काय झोपू? तू एवढा बेशरम असेल असं मला वाटलं नाही.
पैसा पेलणे तुला सांगत का इकडे? तुझा आजा जानसे मध्ये, तू फक्त झोप, मी बरोबर करतो.
मी झोपते, तू करते काय करशील का? का करायला बोलवलं होते ती? ह्याच कामासाठी बोलवला? मी बेकार भिकार ठरलो तुझ्यावर, मी बेकार आलो तुझ्या संग पोट भेटावे. मी कधीच नाही बोलेन तुझ्या संग, मी कधीच नाही. मी चालली जाईल आता कोणी.
ए अबे बाबा तुला काय समज? अबे तुला झोप म्हणजे यासाठी झोप म्हणत आहो, तू फक्त झोप आणि आपली ओढणी दे माझ्याकडे, मी पांघरतो आणि तुला पावतो आणि तुझ्या आजाला म्हणतो माझी बायको मेली म्हणतो.
असं पहिले सांगायला का? हा, मी झोपते मी करतो, झोपते मी करतो म्हणते.
आला लवकर लवकर
असं म्हणतो पहिला सांगतो नाही तुझा काय खरा नाही. हा, लवकर नाही तर का धोतर उचलतच येते, असं धोतर उचलतच येते. बाय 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 बाय, आला आला आला.
गंगे, नो हालिंग नो डुलिंग, चुपचाप झोपून राहील. गडबड करीन तर मला मस्त मार भेटी. चुपचाप राहील ना, मी सांगल्यावर शूटिंग. हा, आता मी माझा कार्यक्रम सुरू करतो. मेली माझी सखी बायको मेली, दादा गेली माझी सखी बायको गेली, रात्री जेवली घाई घाई आणि इले मटण पचलं नाही, आणि हिच्या मटण खाण्या बाई माझ्या खिसा खाली झाला बाई, आणि माझे सोने आणि माझे गुरुदेवा मला अशी कधी सोडून गेलीस बा, आणि माझे सोने आणि माझे गुरुदेवा मस्त चांगले सगळे वांगे बनवून देत होतीस बा.
का झालं रे बापू? बापू, का झालं रे?
माझी बायको जमला थोडा थोडा जमला, आबे बोलते ती साहेब उभा चुपचाप राय मा, आता मी कोणाकडे पाहून जगू.
बापू नंदू, काऊन रडतोस का? का झालं का?
माझी बायको मेली का?
हा, अबे म्हणजे मी म्हणलो म्हणून तू लग्नही केला होतास का बे? एवढा कातावलास का बे?
आता तुम्ही आपली नाती नाही त्या म्हणल्या चांगली वागली पोरगी भेटली पेटगावची म्हणून करून टाकलो अशी, पण 6 महिने माझ्या सोबत राहिली जी.
बेकार झाला रे बापू. पण बापू, हे पोचकली कशी रे?
अजी काहीच नव्हता झाला साहेब, काहीच नाही झाला जी. या बगीच्यामध्ये फिरायला आलो तर चालता चालता आईच्या टोंगऱ्याले ठेस लागली ना पोचकली जी.
टोंगऱ्याला ठेस लागली बाबा, केवढा मोठा गोटा होता रे बापू.
आता मला काय का माझ्या दिमागाला कोणी बायको मेली म्हणून सांगत.
नाही, पण असा टोंगऱ्याला ठेस लागून मरणा म्हणजे सांगायला लाज नाही का लोकांना? मग काहीतरी वीज गीज खाऊन मेली तिथं बरं झालं असतं नाही का? पण आता कसा होईल रे बापू? नाही, बेकार झाला रे तुझा बापू. अबे बेट्या, लग्नाला नाही बोलावला मग आता तुझी बायको मेली तर आता नाही का तिचा शेवटचा दर्शन तरी करून ये.
अजी नको बाबाजी, माझ्या बायकोच्या तोंड नको पावा.
अबे लोक सांगतात का शेवटला दर्शन घेतल्यानं आत्म्याला शांती भेटते, पुण्य भेटते. पाहू दे ना
अजी नको पावाजी, माझ्या बायकोच्या तोंडाले मोठे मोठे पेंड झाले होते जी.
पाहून रे.
कप्पा फुटून चेंडा मेंढा झाला. मी तर पोता झाकू झाकू पप्प्या घेत होतो जी.
होता झाकू झाकू पप्प्या घेत होतास. अबे मग त्या सुत्र्या तोंडात नाही गेल्या का बे पप्प्या?
हो. माझी बायको म्हणून सांगतो ती लोक सांगते आपलं काम करतो
अबे बकऱ्या तुझ्या बायकोले पाहून का करणार अबे मी माझ्या कोणत्या कामाची मेल्या होते.
नाही, आपलं काम करतो.
आजकालचे बकरे मोठे शहाणे, चेहरा नाही पाहू देव म्हणते बळवा.
50% जमला काम गंगे.
गेला का? गेला का माझा? हा दम घुटला माझा नंद्या. हा हा आवाज आवाज.
आवाज नाही गेला कामा. काय गडबड करतेस मा, थोडा वेळ उगी मुगी राहिलं मी तुले सांगितलंय कामा, आजी वड खेळमा
बापू आता चेहरा नाही पाहू देत तर नको पाहू देऊ. आता हे त्या झाडाचे फुलं आणलं ते तरी वाहतो तुझ्या बायकोले नाही का?
तुला पण धंदे तुझे धंदे दे तुला का करशील तर तू.
ए बेकार झाला रे बापू. बे नंद्या, बे तुझी बायको जीती आहे, लुक लुक करत आहे ना बे.
अजी नाही, अजी माझी बायको मेली जायची.
अबे कायची मेल्यामध्ये ह्या बाय लुक लुक करत आहे चांगलं.
अजी तसा नोहे काजी, कोणती बाई मेल्यावर थोडा वेळ गॅस निघत राहते जी.
मग सांग का रे?
हो
नाही बकऱ्या चेहरा नाही पाहू देत राहू दे.
नाही, मी बहुत दुःखी आहोजी, माझी बायको मेली.
हो
अजी माझी बायको पैदल पैदल स्वर्गात गेली जी. ते बा दादा ते बाई, तुम्हाला पहिलेच म्हणलं चेहरा नको बा, आमच्या जिल्हा एवढा खराब आहे.
अबे गाळाच्या पहिलेच गेली का बे? मी कोटी चेहरा पाहिलो बे, ते हे दांडी उचलायला गेलो ते हे आला. अबे बे तुझी बायको जित्या भडवा माझी मजा करतेस का बे?
नाही जी, बायको तिकडे गेली, ते माझी सावली नाही का जी?
सावली का बाईसारखी सावली राहते का बे माणसाची?
हो, माझे केसही बाई सारखेच आहे.
कसं आहे बकरा माझी मजा करते, लग्नाला नाही बोलवलं पोरगी तर पाहू दे बाई. का करत आहे का करत आहे माझ्या त्या लवलव्या नातनीला येते झोपवलास का बे रस्त्यावर? हा? हे का झोपाची जागा हो का बे? आणि मीच माझ्या नातनीले हे फुलं टाकलो मेली म्हणून. हा? तुला समजे नाही का? हा? तू अशी आलीस कशी इकडे? आलीस कशी? चालत चालत आलो, मारू का कोंबड्या तोडू का तुझ्या? चालत चालत आलो म्हणजे.
खेड़मिया, जली को आग कहते हैं, बुझी को राख कहता है. जिस बारूद से आवाज निकलती है उसे नंदू कहते हैं.
ते एका थापटीचा आहेस बे. एक थापड मारला का 5 फूट दूर जातास, समजलास? ये 1.25 किलो का हाथ है, समझा? किसी पे पड़ता है ना तो वो आदमी उठता नहीं, उठ जाता है, समझा? अरे माझ्या नातीला ती रस्त्यावर झोपवला. नाही नाही, माझी नाती साधी सुधी आहे, बिचारी भोळी भाळी आहे. पहिले इले घरी नेतो आणि या नंद्याचा चांगला टाकतो. चल घरी चल. तुझा मती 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 शांत राह. आणि तू कशी आली? हा? चालत चालत मारू का तुला? चालत चालत आलो म्हणते. हा, का करतो ती त्याच्यासोबत? का करतो ते गोष्टी माझ्यासोबत गोष्टी नाही सांगितलं घरी मग. हा, याच्यासोबत गोष्टी सांगायला आली होतीस का?
माझ्या गंगीले काही म्हणायचं नाही साल्या खेळव्या. अबे असा दाबीन तुला कजरी पोंग्या दिसशील नाही दिसशील.
अबे तर तो पोंगा केवढा ना मी केवढा बे, गाणं कुकुणार आहे त्याचीच बस तू चुपचाप. हा झोप म्हणलं तर झोपलीस का तू? येते यानं झोप म्हणलं आणि मी झोप म्हणतो तेव्हा मग बाजीवरून खाली उतरतात तेव्हा बकरे सांगू का तुला? चल चल घरी चल. चल तू काय सावधान झालं नाही जन्मलो का तू तसाच राह बिलकुल. विचार हो हो, हा पाणी पेजा कारंजाचा. चल इकडा हा सरळ. हा चल, left right left left right left left right. तुझ्या गाडीला का रिवर्स गेलाय का? सरळ सरळ चाल. चाल, लेफ्ट राईट लेफ्ट. थांब थांब थांब, चूर्णा बाकीच आहे, लोकांचा आणून देतो, चुरून चुरना चुरून देत जा. चल सरळ चल चाल. चाल हे सांगलो ना मी, जोपर्यंत हा मारा नाव नाही मिटे तोपर्यंत तुझं लग्न नाही लावून देऊ मी. चाल चाल इकडं. हा बकऱ्या चाल, गाडीत पण लोक लाव. चाल घरी चाल. तिकडं चाल चाल तिकडं.
चाल हो गया. चाल घंटा. इकडे बे. हा. अबे तुझा वजन किती? हा? तुझे केस कसे बे वर कुचके? अबे तुझा 25 किलो वजन नसेल बे. तुझ्या वजनाचा तर कोंबडा पोचतो भळव्या घरी मी. चल चल बे कोंबडा बांध, चल कोंबडा बांध, कोंबडा बांध. हा अरे बठ्ठे शाबास, मस्त तुकडा आहे कोंबड्याचा. हा हा माग मारलास का बे? हा बे एक मिनिट, त्या दिवशी भळव्या माझे पैसे चोरलाच रस्त्यामध्ये आंधळा बनून. चल पैसे दे बे माझे, चल पैसे दे.
खिसा फाटलाय माझा.
चल, फाटला, चल पैसे दे बे, पैसे दे. हा आणि व्याज कुठे बे याचा बे?
नाही.
काय भळव्या, याच्यानंतर जेव्हा भेटशील तेव्हा व्याज द्यायला लागेल तुझी, सांगून ठेवता. चल कोंबडा बांध. हा आणि सीधा निकल तुझा. चल चल भळव्या.
अबे जाबे बुड्ढे, एक ना एक दिन मैं गंगू को अपनी बना के रहूंगा. नाही तुझ्या गंगीचा नातनीचा पपी घेऊन तुझ्या हातामध्ये लहानचा पप्या देईन, तर नाव सांगा नंदी आहे. आणि असा मारीन साले, असा मारीन पण वाचलास. माझा आजच सासरा होस म्हणून एका बुकीत ज्यांचं गोपाला गोपाला देवकी नंदन गोपाला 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 देवकी नंदन.
हो बे, हो.
भजन करत आहोजी.
भजन करत होतास का?
हो
गोपाला गोपाला नाही का?
हो.
याच्यानंतर माझ्या गंगीले भेटलास तर तुले वर ढगात पाठवतो झोपाला, झोपाला वर पाठवतो झोपाला, समजलास का? बारक्या.
अबे जाबे, अरे सुनो आजादी अब जीती छोड़ो, मान लो मेरी बात, गंगू तो जाएगी नंदू राजा के साथ, गंगू तो जाएगी नंदू राजा के साथ.